मी पडिले Yog and Life मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला प्राणायामाविषयी माहिती देणार आहे. प्रथमतः कपालभाती. कपालभातीमुळे आपले शरीरातील 99% आजार कमी होतात आणि कपालभाती कधी करायची, केव्हा करायची, कोणी करायची ते सांगणार आहे. तर कपालभाती हे एका सेकंदाला एक स्ट्रोक द्यायचा. ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी एकदम सावकाश द्यायचा आहे आणि आपल्या शरीरातील पोटाचे विकार, वाढती पोटाची चरबी ही कपालभातीमुळे कमी होते आणि आपल्याला असलेल्या पित्ताशय सुद्धा कपालभातीमुळे कमी होतो आणि आपल्या स्किनवरील ग्लो हा कपालभातीमुळे येतो. तर डोळे बंद करायचे, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडून द्या. फक्त आता नाकाद्वारे श्वास बाहेर सोडायचा आणि पोटाला स्ट्रोक द्यायचा आहे. एका सेकंदाला एक स्ट्रोक तरी झाला पाहिजे. तर ही कपालभाती. कपालभातीमुळे काय होतं तर आपल्याला चयापचय सुद्धा आपलं सुधारतं आणि पोटाचे विकार सुद्धा कमी होतात. म्हणून आपण दररोज 5 ते 10 मिनिट नियमित कपालभाती ही केलीच पाहिजे. ज्यांना अपचनाची समस्या आहे त्यांनी कपालभाती दररोज करायलाच हवी. यानंतर आपण जो प्राणायाम घेणार आहोत तो अनुलोम विलोम. अनुलोम विलोम ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे, अर्ध डोकेदुखी, सर्दी, ॲलर्जी असे विकार आहेत त्यांनी अनुलोम विलोम करायचे आहे. अनुलोम विलोम करत असताना उजव्या हाताचा अंगठा उजव्या नाकपुडीला घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, उजवीने सोडायचा आहे, उजवीने घ्यायचा आहे, डावीने सोडायचा आहे. श्वास घेत असताना पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, शुद्ध ऑक्सिजन आपण घेत आहोत असा विचार करायचा आहे. श्वास सोडताना सर्व विकार श्वासाद्वारे बाहेर जात आहेत असा विचार करायचा आहे. डावी नाकपुडी ही आपली चंद्रभेदी असते तर उजवी नाकपुडी ही सूर्यभेदी असते. आपल्याला जर शरीरामध्ये उष्णता निर्माण झाली, पडीने श्वास घ्यायचा, डावीने सोडायचा. आणि आपल्या शरीरामध्ये जर ज्यांना ताप आलेली असेल त्यांनी सुद्धा डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, डावीने सोडायचा. आणि ज्यांना थंडी वगैरे वाजत असेल, ज्यांचं थंड शरीर पडत असेल त्यांनी उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजवीने सोडायचा. कारण की डावी नाकपुडी ही आपली शीतलता निर्माण करणारी असते तर उजवी नाकपुडी ही उष्णता निर्माण करणारी असते. घ्या श्वास.
ना पित्ताशय आहे, अर्धडोकेदुखीचा त्रास आहे, त्यांनी नियमित 10 ते 15 मिनिट अनुलोम विलोम करायचे. अनुलोम विलोम करण्याचे खूप सारे फायदे आहेत. एक तर तुम्ही तुमचं शरीर तंदुरुस्त ठेवू शकता. दुसरी गोष्ट, ज्यांना डोकेदुखी आहे ते कमी होते, मायग्रेन आहे ते कमी होते आणि ज्यांना सर्दी आहे ते सुद्धा कमी होते. ज्यांना धुळीची ॲलर्जी आहे किंवा दुसरी कुठली ॲलर्जी असेल तर ते सुद्धा अनुलोम विलोमने कमी होते. तर आज आपण पाहिले आहे की कपालभाती आणि अनुलोम विलोममुळे बरेच सारे शरीरामध्ये बदल घडून येतात. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून लाईक करा. Thank you, धन्यवाद.